ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज.
शिवसेना, भाजपा, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI व मित्रपक्ष या महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सलग हॅट्रिक करत तिसऱ्यांदा खासदारपदी निवडून आल्याबद्दल अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या नेतृत्वात अंबरनाथ माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, निखिल चौधरी यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी महायुतीतील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, युवा सैनिक, कार्यकर्ते यांचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच या आनंदी क्षणात सर्व नागरिकांना व मतदारांना लाडू वाटप करत तोंड गोड करण्यात आले. तसेच फटाक्याच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत, नाचत, गुलाल उधळत आनंद व्यक्त केला. तसेच सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक झालेले कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अंबरनाथ शहरातील शिवसैनिक, युवासेना कार्यकर्ते, महिला आघाडी व मतदारांनी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी गुलाबराव करंजुले पाटील, सर्जेराव माहूरकर, प्रमोदकुमार चौबे, शैलेश शिर्के, स्वप्नील बागुल, हेमंत जाधव, महेश वाल्मिकी, कमलाकर सूर्यवंशी, आप्पा मालुसरे, कांजी दल, रूपसिंग थल, दत्ता देशमुख, दीपक कोतेकर, रुपाली लठ्ठे, माधवी सिंग यांच्यासह महायुतीतील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, युवा सैनिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज खूप अत्यंत भावूक क्षण आहे. प्रत्येक शिवसैनिक, म्हणजे जुने शिवसैनिक, नवीन शिवसैनिक यांच्यासाठी अत्यंत भावूक क्षण आहे. तो यासाठी ठाणे जिल्हा हा स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला होता आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये या लोकांनी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीला अनुसरून श्रीकांत शिंदे साहेबांना तिसऱ्यांदा या खासदार पदावर नियुक्त केले. त्याबद्दल मी या संपूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघाचे शतशः आभार मानतो आणि आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीला अनुसरून त्यांनी श्रीकांत शिंदे खासदार बनवलं, त्यांचे आभार मानतो. ज्या दिवसापासून ही निवडणूक जाहीर झाली होती त्या दिवसापासून सर्वच पक्ष, शिवसेना पक्ष, भाजपा, मनसे, राष्ट्रवादी आणि इतर सर्व घटक पक्षांनी दिवस तसा रात्र केला आणि 24 तास काम केलं श्रीकांत शिंदे निवडून येण्यासाठी. आज त्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं चीज आहे आणि फक्त कार्यकर्त्यांच्या मेहनत चीज नसून गेले 10 वर्ष या मतदारसंघामध्ये ज्या प्रमाणात निधी आणला, ज्या प्रमाणात विकास कार्य झालं, त्या सर्व विकास कार्याच्या जोरावरती श्रीकांत शिंदे साहेबांचा विजय हा अत्यंत सुखकर झालेला आहे आणि खरंच अतिशय भावूक क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे आणि सर्व जल्लोष या सर्व कार्यक्रमात होत आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा महाविजय झालेला आहे.
पाचही पक्षाने अगदी मन लावून काम केलं आणि हा विजय घडवून आणला. तसं पाहता हे विजयाचं सर्व श्रेय हे सर्वसामान्य पाचही पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिलं जातं, परंतु श्रीकांत शिंदे यांनी जे या विभागामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये जे काही 10 वर्ष कामं केली, त्याची पावती ही नागरिकांनी त्यांना दिलेली आहे. मी या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या विजयामध्ये ज्याचा हातभार आहे, त्यांनी काही खारीचा वाटा उचलला, त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो आणि पुढील का याच्या वाटचालीसाठी श्रीकांत शिंदे यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आमच्या कल्याण, अंबरनाथ, डोंबिवली अन्य या मतदारसंघावर असंच प्रेम पुढेही ठेवावं आणि अंबरनाथचं जे मंदिर आहे त्याचा विकास त्यांच्या व्हावा अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद.
महाराष्ट्राला आदर्श ठरावा असा ऐतिहासिक विजय या अंबरनाथ शहरामधून जास्तीत जास्त लीड खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना मिळालेला आहे. मोदी साहेबांची हॅट्रिक आणि खासदार साहेबांची सुद्धा हॅट्रिक आणि सर्व एकत्रित राहिले तर त्या युतीचं बळ काय असते या कल्याण लोकसभा मतदारसंघाने दाखवून दिलेलं आहे. त्या शहराचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, मनसेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, आरपीआयचे पदाधिकारी या सगळ्यांनी एकत्रित अशा प्रकारचं काम या कल्याण लोकसभेमध्ये केलेलं आहे आणि म्हणूनच खासदारांना ऐतिहासिक अशा प्रकारचा विजय या महाराष्ट्राने दाखवून दिलेला आहे. अशाच प्रकारे उत्तरोत्तर आमच्या खासदार साहेबांचे भरभराट होत जाऊ. दोन वेळ तर त्यांनी संसद रत्न ह्या पुरस्काराने हॅट्रिक केलेली आहे. तिसऱ्यांदा सुद्धा निश्चितच ते हॅट्रिक करतील अशा आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांना आहे.
झाली ना?
जय हिंद.
झाली, झाली, झाली.
संसद रत्नाचे सुद्धा हॅट्रिक त्यांना आणखी निश्चितच करतील अशी मी जगज्ञांजवळ प्रार्थना करतो आणि त्यांना अशी उत्तरोत्तर उत्तरोत्तर त्यांची भरभराट हो, प्रगती हो अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर जेव्हा माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज आपण दाखल केला, त्याच वेळेला तेथे आलेल्या मॉबवरून आपण त्या तिथे जाहीर केलं होतं की श्रीकांत शिंदे साहेबांचा विजय निश्चित आहे. आणि त्यांनी गेल्या 10 वर्षात अंबरनाथ शहर असो किंवा कल्याण लोकसभा मतदारसंघ असो, या मतदारसंघात केलेल्या कामाची जी पावती आहे ते महाविकास आघाडी महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय यांनी ते प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. मतदारांना त्या कामाची दखल घेतली, हँडबिल पोहोचवले, पुस्तक पोचवले आणि संपूर्ण माहिती मतदारांना दिल्यानंतर मतदारांनी त्याची दखल घेऊन माननीय श्रीकांत शिंदे यांना भरभरून मतं दिली आणि प्रचंड मताने विजय झाल्याबद्दल पहिल्यांदा मी मतदारांचा आभार मानतो. आणि तन मन धन लावून तिन्ही महाविकास महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामं केली, खरं तर त्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब व आपल्या या देशाचे कार्यसम्राट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांच्याच आशीर्वादाने आणि आमचे सर्वच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, RPI सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नगरसेवकांनी जे ते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जो प्रचार कार्य आणि जे काम केलं त्या कार्याला आणि त्यांनी अंबरनाथमध्ये केलेला जो विकास आणि सर्व कल्याणमध्ये केलेला हा विकास, ह्या सर्वांचाच चीज म्हणून आज त्यांना प्रचंड मताने सर्व जनतेने आज या ठिकाणी निवडून दिले. मी सर्व कल्याण जनते मधील सर्व मतदारसंघातील जनतेचं व अंबरनाथमधील सर्व मतदारांचं व आमचे सर्व पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी केलेल्या विकास आणि कार्य आणि कार्यकर्त्यांची जी मेहनत यांच्या जीवावरती महाराष्ट्रामध्ये मला वाटतं पहिल्या नंबरवरती आज आमचे खासदार मताने मोठ्या मताने निवडून आले आहेत आणि त्यांच्या ह्या कार्याची पोचपावती आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या पुढील कार्यकारींना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जुनेला, जय भीम.
माननीय खासदार साहेब त्यांच्यासाठी आमची अंबरनाथची युवा सेना ही 3 महिन्यापासून पूर्ण दिवस रात्र मेहनत करत होती आणि आम्हाला काल रात्रीच माहिती होतं, पहिल्यापासून माहिती होतं की खासदार साहेबच निवडून येणार आहे. काल रात्रीच आम्ही युवा सेनेकडनं आम्ही बॅनर लावून टाकले होते. आज साहेबांना 2 लाखापेक्षा जास्त लीड आलेली आणि आम्हाला 100% विश्वास आहे की खासदार साहेब हेच आपले मंत्री सुद्धा होणार आहे. होणार आहे की नाही? साहेबांना मंत्री केल्याशिवाय आम्ही राहणार पण नाही. आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी करणारच आहे. आणि यापुढे पण आता हॅट्रिक साठी नाही, आम्ही पुढच्या वेळेस 20 वर्ष आमचे खासदार, पुढचे पण 15 वर्ष आमचे खासदार साहेब डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबच राहणार आहे, हे आम्ही गवाही देतो आणि आम्ही 100% त्यांच्या मागे आहे.
युवासेनेची ताकद आम्ही दाखवून देऊ.